यवतमाळ पांढरकवडा मार्गावरील येरद शेत शिवारात विदेशी दारूचा ट्रक उलटला. सुदैवाने यात कुठलीही जीवितहानी झाली नाही. परंतु परिसरात ही वार्ता पसरताच तळीरामांनी घटनास्थळी धाव घेत दारूचे खोके लांबविले. ही घटना घडली. यवतमाळ मार्गे एम एच चाळीस सी एम चोपन्न पस्तीस क्रमांकाचा ट्रक चंद्रपूरकडे जात होता. याबाबत पोलिसांनी त्वरित ॲक्शन घेत ट्रक ताब्यात घेतला. मात्र राज्य उत्पादन शुल्काचा कारभार यावरून संशयास्पद दिसून आला असून राज्य उत्पादन शुल्काचे अधिकारी कर्मचारी गैरहजर असल्याचे दिसून आलं. रात्री उशिरा हा ट्रक राज्य उत्पादन शुल्क कार्यालयाच्या समोर लावण्यात आला. मात्र यावेळी राज्य उत्पादन शुल्काचा कर्मचारी किंवा अधिकारी हजर नव्हता. हा ट्रक उघड्यावर ठेवण्यात आला. यवतमाळापासून दहा किलोमीटर अंतरावरील येरद शेत शिवारात पहाटे तीन तीस वाजताच्या सुमारास चालकाचे नियंत्रण सुटल्याने दारूने भरलेला ट्रक पलटी झाला. या अपघातात चालक आणि त्याचा एक सहकारी किरकोळ जखमी झाले. दरम्यान दारूचा ट्रक उलटल्याची वार्ता परिसरात पसरल्यानंतर तळीरामांनी घटनास्थळी धाव घेऊन दारूच्या बाटल्या पळवून नेल्या. काहींनी तर अक्षरशः दारूचे बॉक्स पळवून नेल्याचे सांगितले जात आहे. दारूचा बॉक्स घेऊन जाताना एका दुचाकीस्वाराचा व्हिडिओ देखील व्हायरल झाला आहे. दिवस उजाडल्यानंतरही घटनास्थळावर दारू पळविण्यासाठी गर्दी झाली होती. दरम्यान यवतमाळ ग्रामीण पोलिसांनी घटनास्थळावर धाव घेऊन तळीरामांची ही लूट थांबविली.